The World Heritage Committee and the advisory bodies on the inscription of the Maratha Military Landscapes of India on the World Heritage List under Agenda Item eight B dot sixteen. This is a historic day, not only for India, but especially for the Marathi people all over the world. The rich cultural heritage of the Marathas has been honored by the recognition of its outstanding universal value by the international community.
Maharashtra आणि शिवरायांना दैवत मानणाऱ्या प्रत्येकासाठी आनंदाची बातमी म्हणजेच महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूतील एका किल्ल्याचा समावेश युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांमध्ये केला आहे. या यादीत रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी, जिंजी अशा विविध किल्ल्यांचा समावेश आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत सध्या भारतातील बेचाळीस वारसा स्थळांचा समावेश आहे. त्यापैकी अजिंठा लेणी, वेरूळची लेणी, Chhatrapati Shivaji Maharaj Terminus, Mumbai Victorian and Art Deco Ensemble आणि एलिफंटा केव्ज या पाच स्थळांचा यात आधीच समावेश होता. त्यामध्ये आता मराठा लष्करी भूप्रदेश म्हणून शिवरायांच्या बारा किल्ल्यांचा समावेश आहे. भारताकडून गेल्या बऱ्याच काळापासून या किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा स्थळांमध्ये केला जावा म्हणून प्रयत्न केले जात होते आणि या प्रयत्नांना यश आले. किल्ल्यांची बांधणी, लष्करी तसेच सांस्कृतिक महत्त्व युनेस्कोच्या या निर्णयासाठी महत्त्वाचे ठरले. पण जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळाल्याने किल्ल्यांना नेमका फायदा काय होणार? यामुळे किल्ल्यांचे संवर्धन आणि जतन यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर प्राधान्य मिळेल. युनेस्कोच्या मार्गदर्शक तत्वानुसार या किल्ल्यांचे संरक्षण आणि देखभाल यासाठी विशेष निधी उपलब्ध होईल. तसेच हा दर्जा मिळाल्याने देश विदेशातील पर्यटकांचा ओघ वाढेल, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. युनेस्कोच्या जागतिक वारसा निधीतून या किल्ल्यांच्या जीर्णोद्धारासाठी आणि प्रशिक्षणासाठी निधी मिळेल. जिनिव्हा करारानुसार जागतिक वारसा स्थळांना युद्धकाळात नष्ट होण्यापासून किंवा गैरवापरापासून संरक्षण पण मिळते. महाराष्ट्रातील या ऐतिहासिक किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा स्थळांमध्ये झाल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.